अगं ए छटाके, अगं तुला काय कळतं का नाही?
हो काय का
आज मथुरीच्या बाजारला जायचं.
जायचंय?
अगं पण आपण लहान लहान मुली, आपल्यामध्ये शहाणी सुरती कोण आहे का?
हा अगं म्हातारी जी आणली बाजीवर लाळीची म्हातारी.
जा आणि वरच्या आईची ठोकू मावशी आहे ना, तिला बोलवून घेऊन ये.
हा लगेच बोलावते.
जा लवकर.
ए मावशे, कुठे होतीच? होय काय रांड, सगळ्या पुरुषोरी नाक्यावर जमल्या, तू कवा यायची होती?
का ग एक सगळ्यांची तयारी झाली, थाटमाट झाला, चला पुरींनो.
मग मग
नमस्ते, नमस्ते, नमस्ते.
सब समजते, सब समजते.
काय ग,
पुरींनो तुम्ही नमस्कार घातला, मला कळालं.
कळालं का?
सगळ्यांची तयारी झाली, थाटमाट झाला, माठ भरले, काठ पुसले का?
अगं सगळ्यांची झाली ना? झाला, भरले. ए
माठाचे काठ स्वच्छ असावेत.
अगं माठाचे काठ स्वच्छ आहेत मावशी.
सगळ्यांची तयारी झाली.
हा, तू मला विचारलं?
माल काय घेतलास? नाही त्या बसलेल्या पब्लिकला विचारलं.
ए तिकडे कशाला चाललीस?
अगं तुलाच विचारलं.
ए मावशी, आता सांगू का लगेच सांगू ग?
आ नाही, परवा दिवशी सांग की तुझ्या आईची वाडाळी तुझ्या मी.
ए मावशी, माझा माल साधा सोपा एकदम सुटसुटीत.
अगं आता सांग. आ हे बघ, साधा घे सोपा घे, पण सुटसुटच घेऊ नको.
हा का बरं?
हातातनं सटासट सटाकतो.
ए मावशी, माल असा घेणार असा घेणार, बाजारात गेल्या गेल्या पहिलं गिऱ्हाईक तुला लागलं पाहिजे.
आ बर कशाला ग?
अगं तुझ्या मालाला ग.
हा हा असला माल घे.
हा ए मावशी, माल घेते ताक, माझं मन आहे पाक, आणि तू त्या फेटेवाल्या खाली जाऊन वाक.
सांग. आ बर. हा आ त्याच्याशिवाय माझा घाम काढतोय का त्यो?
का ग, काय झालं?
आ त्यो कसा हसायला लागलाय बघितलं का?
अगं लाजलं लाजलं
लाजतोय ग, लाजतोय या.
असं?
ते बघ अग, त्यो माझा शाहरुख खान आहे.
अगो बाई, आणि तू कोण त्यांची?
मी त्यांची करिश्मा कपूर.
ए करिश्मा कपूर, कोण आहे का तुझं जाग्यावर?
अग त्याच्याकडे कशाला तू बघते आज?
का ग असं?
ती माझं गिरायक आहे. कशाला वाक म्हणते आज?
अगं त्यांना दही दूध लोणी देण्यासाठी.
म्हणजे दही दूध लोणी देण्यासाठी वाक म्हणतीस वय?
तुला काय वाटलं ग?
नाही, मला काय नाही वाटलं. माल घेतलं काय म्हणले?
ताक.
ताक आणि नेसायला.
मावशी, शालू नेसती लोकाचा, शालू नेसती लोकाचा, दागिना बिगर भोकाचा.
आ बर. हा आता ग बाया
दागिना मला माहिती आहे.
छटाके, बिगर भोकाचा दागिना तो ओळखला?
मग मग मला माहिती आहे
बिगर भोकाचा दागिना म्हणजे काय?
बिगर भोकाचा दागिना म्हणजे काय?
काय
<laughs> ते नन कुदळी.
आईचे नालायक तुझ्या मी
अगे खेरडे.
नालायक.
ए मावशी, बिगर भोकाचा दागिना म्हणजे हे बघ, पायातल्या जोडव्याला भोक आहे, अगं मणी मंगळसूत्राला भोक आहे, ही कपाळाला काय ग?
आ हा आ हा हा कुंकू आहे.
ह्या कुंकवाला कुठं भोक आहे का?
हा, तरी बाया मी विचार करत होते बिगर भोकाचा दागिना कसा ओळखू येईना.
आहे का नाही? कसं ओळखू येईना?
मग तू असं कर की भोक पाडून घे.
मी काय करू? भोक पाडून घे.
अगं कुंका लागे.
थेरडे, कुंकवाला म्हणायचं.
हा,
माझी तयारी झाली, निघाली बाजारला.
झाली तयारी आपली तयारी.
हा मावशी, माझी कालपासून तयारी झाली.
माल काय घेतला?
अगं बासुंदी.
बासुंदी.
काय ग?
तुझी बासुंदी.
अगं विक्रीसाठी असू दे पण ना.
बासुंदी. हा, बासुंदी कुणाचं खाणं झालं का?
अगं ते मोठ्या लोकांचं खाणं झालं.
हा ते
का गरीबाच्या ढुंगणात अडकते का काय?
ए शाले, अगं त्यांच्याजवळ पैसे नसतात.
म्हणजे गरीबाला पैसा मिळत नाही म्हणून खात नाही ती वय. बरं, बासुंदी घेतलीस, नेसायला मध्ये रान मोकळंच आहे का?
हा घेतली. खालवर साडी. ए अगं गोल साडी नेसली त्याला म्हणतात खालवर साडी.
नाही, मला वाटलं खालीवर साडी नेसली आणि मधलं रान मोकळं ठेवलंय.
ए शाले,
तसं नाही काय?
असू दे, आपण रताळ गाजर लावू.
ए काय नको बाई.
खालीवर साडी आणि दागिना.
हा फुल्ली.
काय बोलली?
काय झालं?
अगे नाकामध्ये घालते फुल्ली.
काय म्हणले?
काय बोललीस?
अगं फुल्ली.
नाकात फुली वय. मला वाटलं त्या बारक्या पोराची नाकात फुलली फुलली फुलली.
ए अगं दागिना आहे.
आग फुलली तीच म्हणते की मी. तू काय बडबड करते आज?
अगं फुल्ली घातले, निघाली बाजारला.
तयारी झाली आपली तयारी.
झाले. काय ग मावशी?
माल काय घेतला?
मावशी आता लगेच सांगू?
आ नाही, परवा दिवशी सांग की. अगं आता सांग, माल काय घेतला?
सांगू मावशी, मी माल घेते हलवा.
आ कोणी बी उठून हलवा.
काय ग? अगं माझ्या मालाचं नाव हलवा.
मालाचं नाव हलवा होय.
हा नेसली की पिंजरा.
आणि नेसायला काय ग? त्याच्यात पोपट आहे का?
कशाला ग?
असू दे, मिटमिट कराय बरा असतो.
ए मावशी, मला अजून पोपटाची सवय नाही ग.
आ पोपटाची सवय नाही होय. अग
मग मी कशाला, मी मोकळाच आहे की.
झाली तयारी.
हा एक दाणे घातली.
आणि दागिना एक दाणी.
हा
आता ग भया, तू एक दाणी दागिना घातलास?
हो का ग?
अग मी माझ्या जवानीत 3 दाणी दागिना घालत होती.
ए मावशी, ही तीन दाणे दागिना कसला असतो ग?
आ म्हणजे 3 दाणी दागिना तुला माहितीच नाही होय.
नाही ग.
त्याचा सास तुला माहिती करून देते.
हा सांग ना.
3 दाणी दागिना म्हणजे काय?
काय? हा.
काय ग?
अगं ह्या साईडला एक गोलमणी, ह्या साईडला एक गोलमणी आणि मध्ये लांबडा मणी.
सोन्याचा. सोन्याचा लांबडा म्हणे. अगं म्हातारडे, अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
आ अग मग तीच की तू म्हणते ती मोरलं, गळ्यातलं डोरलं.
डोरलं डोरलं का? निघाली बाजारला.
आपली तयारी.
अगं झाली ना.
माल.